नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MiMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण मराठी भाषा व तिचे मूलभूत घटक पाहिले. या व्हिडिओमध्ये आपण त्यावर आधारित महत्त्वाचे प्रश्नोत्तर पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न 1. भाषा या शब्दाची उत्पत्ती कशापासून झाली आहे? पर्याय आहेत अ बोलण्यातून, ब भाषण, क भाषधातूपासून, ड मराठी भाषेतून. बरोबर उत्तर क भाषधातूपासून. प्रश्न 2. भाषा म्हणजे काय? अ कला, ब ऐकण्याची पद्धत, क बोलण्याची यंत्रणा, ड संवाद साधण्याचे साधन. बरोबर उत्तर आहे ड संवाद साधण्याचे साधन. प्रश्न 3. नैसर्गिक भाषेचे उदाहरण कोणते? अ मराठी भाषा, ब लाल सिग्नल, क बाळाचे रडणे, ड संकेत भाषा. बरोबर उत्तर आहे क बाळाचे रडणे. प्रश्न 4. खालीलपैकी कोणती भाषा पडताळता येत नाही? अ इंग्रजी, ब नैसर्गिक भाषा, क कृत्रिम भाषा, ड संकेत भाषा. बरोबर उत्तर आहे ब नैसर्गिक भाषा. प्रश्न 5. खालीलपैकी कृत्रिम भाषेचे उदाहरण कोणते आहे? अ डोळ्यांनी खूण करणे, ब हसणे, क लाल सिग्नल म्हणजे थांबा, ड बाळाचे रडणे. बरोबर उत्तर आहे क लाल सिग्नल म्हणजे थांबा. प्रश्न 6. लिपी म्हणजे काय? अ भाषा बोलण्याची शैली, ब भाषेचा उच्चार, क लिहिण्याची पद्धत, ड संवादाची गती. बरोबर उत्तर आहे क लिहिण्याची पद्धत. प्रश्न 7. मराठी भाषा कोणत्या लिपीत लिहिली जाते? अ रोमन, ब बोडो, क ब्राह्मी, ड देवनागरी. बरोबर उत्तर आहे ड देवनागरी. प्रश्न 8. वर्ण म्हणजे काय? अ दोन किंवा अधिक अक्षरे, ब अर्थपूर्ण शब्दांचा समूह, क तोंडातून निघणारे मूलध्वनी, ड वाक्यांचा समूह. बरोबर उत्तर आहे क तोंडातून निघणारे मूलध्वनी. प्रश्न 9. अक्षर कसे तयार होते? अ एका ध्वनीने, ब दोन किंवा अधिक वर्णांनी, क दोन शब्दांनी, ड एका वाक्याने. बरोबर उत्तर आहे ब दोन किंवा अधिक वर्णांनी. प्रश्न 10. Vyakran का आवश्यक असते? अ भाषा गोड वाटावी म्हणून, ब भाषा गाण्यासाठी, क भाषा नियमबद्ध वापरण्यासाठी, ड भाषा विसरू नये म्हणून.
बरोबर उत्तर आहे क भाषा नियमबद्ध वापरण्यासाठी. प्रश्न 11. शब्द म्हणजे काय? अ दोन वाक्यांचा समूह, ब अर्थपूर्ण वाक्य, क ठराविक क्रमाने आलेली अक्षरे, ड चित्र. बरोबर उत्तर आहे क ठराविक क्रमाने आलेली अक्षरे. प्रश्न 12. खालीलपैकी कोणते वाक्य बरोबर आहे? अ पक्षी झाडावर बसला आहे, ब वर झाड बसला आहे पक्षी, क आहे बसला पक्षी झाडावर, ड वर बसला पक्षी आहे. बरोबर उत्तर आहे अ पक्षी झाडावर बसला आहे. का? कारण या वाक्यात व्याकरणाचे नियम पाळलेले आहेत आणि वाक्याचा स्पष्ट अर्थ निघतो आहे. तर मित्रांनो, ही होती भाषा व मूलभूत घटक या विषयावर आधारित प्रश्नमंजुषा. येणाऱ्या व्हिडिओंसमध्ये आपण पाहणार आहोत व्याकरणाचे प्रकार. म्हणूनच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्समध्ये जरूर सांगा आणखीन कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहायचा आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. MiMarathi, आपल्या मायबोलीचं ज्ञान देणारं व्यासपीठ.